नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे. आपण रोज कुंकुमार्चन करतच असाल. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी प्रभावी अशी ही सेवा आहे. कुंकुमार्चन कसे करायचे, का करायचे, शास्त्रीय कारणासहित आपण हा व्हिडिओ बघितला आहे. ज्यांनी बघितला नसेल चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर बघा, आपण हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू साठवत असतो एका डबीमध्ये आणि रोज ते आपण वापरत असतो. तर त्यामध्ये आपल्याला एक ॲडिशनल गोष्ट करायची आहे, ती म्हणजे अशी की मोरपीस बघा सगळ्यांना माहिती आहे. मोरपिसाचं काय करायचं, मोर मोरपिसाचा जो मधला भाग असतो त्याला आपण डोळा म्हणतो. तर तो भाग आपल्याला घ्यायचा आहे. खालची त्याची दांडी आणि जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो काढून टाकायचा आणि मो मोरपिसाची आपल्याला राख पाहिजे. म्हणजे काय करायचं, दिव्यावर धरायचं दोन मिनटं, दोन मिनटं नाही, थोड्या वेळ जरी तुम्ही पकडलं असं जस्ट दोन तीन सेकंद किंवा गॅसवर जरी पकडलं त्याची राख होऊन जाईल. ते खूप नाजूक असतं आणि ते असं बारीक करून आपल्याला कुंकवामध्ये मिसळायचं असतं. हे असं का करतात पहिले त्याचं कारण जाणून घ्या की बघा, मोर हा खूप शांततेचं प्रतीक आहे. तो एकदम निष्पाप असा प्राणी आहे. इंद्रदेवाचं ते आसन आहे. तुम्हाला माहिती आहे सरस माता सरस्वती आणि कार्तिक स्वामींचं सुद्धा ते वाहन आहे. म्हणजेच मोरपीस हे बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे. आणि बघा, मोरपिसामध्ये सगळे कलर असतात. तुम्ही बघितलं असेल मोरपिसामध्ये सगळे कलर असतात. सगळे कलर असतात म्हणजे एनर्जी असते त्या मोरपिसामध्ये आणि एकदम पॉझिटिव्हिटीचं ते प्रतीक आहे. तुम्हाला माहिती आहे की कार्तिक स्वामी आणि सरस्वती माता बुद्धीचे देवता आहेत. तर म्हणजेच आपण बघा लहानपणी पुस्तकामध्ये सुद्धा मोरपीस ठेवायचो का, कारण की आपल्याला ते स्मरणात राहावं, स्मरणशक्ती वाढावी. असे मोरपिसाचे भरपूर फायदे आहेत. त्याच्यावर एक सेपरेट मी व्हिडिओज करणार आहे की मोरपिसाचे काय काय फायदे आहेत म्हणून. तर आत्ता आपण कुंकवामध्ये काय ॲड करतो, तर बघा खूप जास्त एनर्जी ॲब्झॉर्ब करायचं त्यामध्ये क्षमता आहे मोरपिसामध्ये. आणि मोर मोर हा एकदम निष्पाप प्राणी असल्यामुळे मुळातच त्याचा गुणधर्मच तो आहे. तर मोरपिसामध्ये ते आलंच सगळं. तर त्याची राख आपण कुंकवामध्ये मिक्स केल्यानंतर काय होते की आपल्या सौभाग्याचं रक्षण होतं, आपल्या सौभाग्याला कोणाची नजर लागत नाही. त्या मोरपिसाची जर जेव्हा आपण राख करू तेव्हा ती राख केल्यानंतर काय करायचं, ती हातामध्ये घ्यायची. हातामध्ये घेतल्यावर त्याच्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आणि मग ती आपल्या कुंकवामध्ये ॲड करायची. कुंकू आपण रोज लावतो. घरातली जी कुलस्त्री आहे किंवा सगळ्या पतिव्रता बायका कुंकू लावतात. तर कुंकवामध्ये जर आपण मोरपस पिसाची राख जर ॲड केली तर ते अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या सौभाग्याला कुणाची नजर लागणार नाही. जर घरातल्या कुमारिकांना जर आपण ते कुंकू लावलं तर त्यांनाही नज दृष्ट दृष्ट लागणार नाही कुणाची. बाहेर बाहेरची जी बाधा आहे ती आपल्याला होणार नाही. बघा, आपण कोणाही समोर पटकन जातो, बाहेर वावरताना सांगता येत नाही की समोरच्याच्या मनात काय आहे, आपल्याला ओळखता येत नाही, कुणाची पण नजर लागू शकते. तर बघा ह्यापासून त्याचं संरक्षण होते. तर आता बघा असं भर भर भरपूर जण जेव्हा हळदीचं कुंकू तयार करतात तेव्हा मोरपिसाची जी राख आहे ती त्याच्यात ॲड कर केली जाते, करत असतात. पण सांगता येत नाही, काही जण करतात काही जण नाही करत. पण आपण जेव्हा घरी आपण आपल्या हळदीचं कुंकू बनवतो तेव्हा आपण जरूर त्याच्यात हे ॲड करा. किंवा खरं तर हे जे हळदीचं कुंकू आपण तयार करतो ते पहिले कुंकुमार्चन त्याचं करा. कुंकुमार्चन केल्यामुळे ऑलरेडी त्याच्यात तेवढी एनर्जी पहिलेच आपण मिळवतो आणि त्या कुंकुमार्चन केलेल्या कुंकामध्ये मग तुम्ही मोरपिसाची राख करून मिसळा, त्याची अजून ऊर्जा वाढेल आणि ते कुंकू मग तुम्ही रोज आपल्या कुंकवाच्या करंड्यामध्ये वापरा आणि रोज ते लावत जा. तर ह्याने आपल्याला खूप फायदा होईल. हे सगळं करून बघा. यात अजून एक गोष्ट अशी एक लक्षात ठेवा की जेव्हा आपण मोरपीस मोरपीस घरी आणून त्याची राख बनवून आपण कुंकवात ॲड करणार असो, ही विधी करण्यापूर्वी मोरपीस आपण जर बघा बरेच जणांच्या शेतामध्ये मोर असतात तर ते तिथून पण मोरपीस आणत आणतात. पण शक्यतोवर जेव्हा मोरपीस आपण आणतो तेव्हा त्याची त्याला कुठल्याही इजा न करता आपल्याला तो मोरपीस जर भेटला तर खूप चांगलं. म्हणजे मोर बघा चालताना, मोर नाचताना किंवा आपोआप त्याचे पिसं पडलेले असतात, ते जर आपण घेतलं त्याला काही इजा न करता, काही दुखापत न करता, तर ते खूप चांगलं. तसं जर मोरपीस जर मिळालं तर खूप उत्तम, नाहीतर मोरपीस तुम्हाला कुठेही मिळून जाईल, आपल्या केंद्रांमध्ये उपलब्ध आहेत. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. हा उपाय खूप प्रभावी आहे, करून बघा. तर बघा अखंड सौभाग्यासाठी, सौभाग्याचं रक्षण होण्यासाठी, सो आपल्या सौभाग्याला कुणाची नजर लागणार नाही यासाठी, कुठला दृष्टीदोष असेल, बाहेरची बाधा असेल, पीडा असेल, या सर्व गोष्टींसाठी लाभदायक आहे. हे सर्वांनी करून बघा. बघा लक्षात घ्या, या व्हिडिओमागे, ह्या उपायामागे कुठल्याही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही आहे. हे एकदम शास्त्रीय कारण देऊन मी तुम्हाला स्पष्ट केलं आहे. हा उपाय बरेच जण करतात, तुम्हीही करून बघा, याची अनुभूती घ्या. तर एवढंच मला या व्हिडिओमधून सांगायचं होतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचा पोचवा, म्हणजे त्यांनाही याचा लाभ होईल, स्वामी सेवा त्यांना करता येईल. श्री स्वामी समर्थ.